नमो नमः. आजचा श्लोक आहे, ज्याचे जसे कर्म आहे तसे कर्म ते परत आपल्याकडेच येत असते, याविषयीचा बघा. यथा धेनु सहस्रेषु वत्सो गच्छति मातरं तथा यच्च कृतं कर्म कर्तारम अनुगच्छति. बघा, याचा अर्थ आहे ज्याप्रमाणे हजारो गायींमध्ये वासरू आपल्या आईला शोधते किंवा आईच्या पाठीमागं जात असते आणि आपले कर्मसुद्धा ज्या माणसानं जे केलेलं आहे ते कर्म परत आपल्याकडेच येत असते, याविषयी असा याचा अर्थ आहे. आता या खरंच आहे, जसे तुम्ही कर्म कराल तसे तुम्हाला ते परत फेडावेच लागणार, त्यातून कुणाचीही मुक्तता आत्तापर्यंत झालेली नाही. यासाठी मला एक छोटी कहाणी तुम्हाला सांगावीशी वाटते. बघा, एकदा एक गृहस्थ आता काशीकडे, काशी ही म्हणले की आपल्याला मोक्षाची नगरी आहे असं माहिती आहे, तर तो गंगा नदीकडे स्नान करण्यासाठी गेला. तर गंगा स्नान करणार तेवढ्यात त्याला एक मोठा प्रश्न पडला की ही गंगा नदी वर्षानुवर्ष लोकांचं पाप घेत आहे, मग हिच्याकडं हे पाणी म्हणजे आता सगळं पाणी पूर्ण पापानं भरलेलं असेल. म्हणून त्याने गंगा नदीला विचारलं, हे गंगा नदी, तू लोकांचं आत्तापर्यंत घेतलेलं पाणी काय करतेस, कुठं ठेवतेस, त्या पाण्याचं काय करतेस? तेव्हा गंगा नदी म्हणाली, मी ते जे काही पापयुक्त पाणी आहे ते पाणी मी समुद्राकडे सोडते. त्याला समुद्राच्या किनाऱ्यावरून त्याने समुद्राला विचारलं, हे समुद्रा, तू गंगा नदीकडे आलेलं पापयुक्त पाण्याचं काय करतोस? तेव्हा समुद्र म्हणाला, मी वाफेच्या रूपामध्ये ढगाला देतो. त्याने ढगाला तोच प्रश्न विचारला की हे ढगा, तू समुद्राकडून आलेलं पाणी जे आहे वाफेच्या रूपात घेतलेलं ते तू काय करतोस? तेव्हा त्या ढगानं पण उत्तर दिलं की मी ते पापयुक्त जे पाणी आहे ते पापयुक्त पाणी वाफेच्या रूपामध्ये जे घेतलेलं आहे ते मी पूर्णपणे ज्याच्या त्याच्या घरावर ते पाणी शिखरावर शिंपडतो, घरांच्या शिखरावर शिंपडतो. म्हणजे पाहिलात मित्रांनो, फिरून फिरून ते पाणी परत ज्याच्या त्याच्या घराकडे, ज्याने जसं कर्म केलं आहे त्याच्यानुसार ते पाणी त्याच्याकडेच येत असते. म्हणजे जे माणसानं जसं कर्म केलेलं आहे तेच आपल्याला फळ मिळत असते. म्हणून कर्म करत असताना चांगलं आहे की वाईट आहे, कारण चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते, वाईट कर्माचे फळ वाईट मिळत असते. म्हणून चांगलं कर्म आणि वाईट कर्म हेच विचार करूनच आपण तसं वागलं पाहिजे किंवा ते कर्म केलं पाहिजे, हेच यातून सिद्ध होते किंवा हेच या मला सांगावेसे वाटते. म्हणून चांगले कर्म करा, चांगले फळ मिळवा, हेच मला वाटते. जर तुम्हाला हा श्लोक आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.